कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे तालुक्यातील लोकप्रिय amdarashutoshkale यांच्या कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या रस्त्यालगतच मटका जुगार, ऑनलाईन जुगार, गावठी दारू असे अनेक व्यवसाय मोठ्या दिमाखात सुरू आहेत. सदर परिसरामध्ये शाळा कॉलेज असल्याने विद्यार्थ्यांची मोठी प्रमाणात या ठिकाणी रेलचेल असते. यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे वास्तव्य असते. अशा परिस्थितीमध्ये देखील अवैध व्यवसाय मोठ्या जोमाने या ठिकाणी सुरू आहेत. आमच्या प्रतिनिधीने पाहणी केली असता चक्क एक लहान मुलगी त्या ठिकाणी दिसून आली आहे. या प्रकारच्या अवैध व्यवसायाचा या लहान मनावर काय परिणाम होईल? या सगळ्या गोष्टींना कोण कारणीभूत आहे? हे अवैध व्यवसाय नेमकी कोणाच्या पाठबळावर सुरू आहेत? तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था कोलमडून गेली आहेत व पोलीस प्रशासन करते तरी काय? पोलिसांच्याच आशीर्वादाने एवढ्या मोठ्या प्रमाणात दिवसाढवळ्या कायदे धाब्यावर बांधून हे व्यवसाय चालू तर नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. याला नेमकी कोणाचा पाठिंबा आहे हा खरा संशोधनाचा विषय आहे. या व्यवसायामुळे अनेक तरुण पिढी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी, शालेय विद्यार्थी देखील कमी वेळात झटपट श्रीमंत होण्याच्या आमिषाला बळी पडत आहे. या विविध प्रकारच्या अवैध व्यवसायाच्या जवळपासच कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनची पोलीस चौकी बंद अवस्थेत आहे. यावर पोलीस प्रशासनाने व जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तात्काळ लक्ष घालून अवैध व्यवसाय बंद करून संबंधितावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील सुज्ञ नागरिकांकडून होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.